तर मग आता आणलं कसं वाटलं?
बरं वाटतंय बाय, तिकडे बी काय कर म्हणा तरी कधी कुठं गाव परत अजून एवढंच आहे.
म्हणजे
आम्ही किती साडेआठ ला उठलेलो सकाळी आज.
हा चला सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. उठलो उठलो दुकान उघडी तो पलीकडून आलो मी. नाही नाही देतो देतो तिकडूनच देतो. आता उठलो गिऱ्हाईक आलंय तरी दुकानात झोपलो होतो, अजून पांघरून नाही काढले तोवरच गिऱ्हाईक आले. आता तुम्हाला शटर उघडायचंय, चावी घेऊन जातो. तसं वातावरण जरा आज आभाळ आलंय. तर बघा आता उठलोय, उठल्यापासून म्हणजे झोपीत होतो तोवरच आवाज दिला गिऱ्हाईकाने, म्हणजे मग शटर उघडलं. आतापर्यंत तीन गिऱ्हाईक दिली. काय होतं दहा दहा वाजेपर्यंत संध्याकाळी जर जागा होत असं दहा वाजले एखाद्या गिऱ्हाईकाला उठलं, दहाला जर उठून जर दिलं तर मग झोपायला अकरा वाजतात. आणि पुन्हा सकाळी तर सहा वाजताच गिऱ्हाईक येतं, पुन्हा सकाळचं दुसरं गिऱ्हाईक लगेच सुरू होतं. ते नाही तेच नाही गिऱ्हाईक येत पण दुसरं, मग आपल्याला झोपायला झोप होत नाही पूर्ण. तर तसं जर झालं तर झोप होत नाही. विराज जर रातचा आमचा जर उठला तर तो काय आम्हाला झोपून देत नाही एक तासभर, आणि एकदा जर झोप मोड झाली तर पुन्हा दोन दोन तास झोप येत नाही. तर चला आता पांघरून अगोदर हातरून उचलून ठेवतो गाड्या घालून. तर आता बघा सकाळच्या आता दहा वाजल्यात आणि मला जायचं आष्टीला. म्हणजे आता दिपाली नसल्यामुळं मला दहा वाजेपर्यंत गिऱ्हाईक द्यावं लागतं. म्हणजे काय होतंय की दहा वाजेपर्यंत शाळा भरत नाही तोपर्यंत गिऱ्हाईकच असतं. आता दहा वाजल्यात, सगळं आवरलंय आणि आता निघायचंय आष्टी. बाईचं पण बँकेतलं काम आहे, पहिलं पोस्टात खातं होतं, आता बँकेत करायचंय, कारण पोस्ट ऑफिस कुठेतरी गेलंय, काहीतरी अडचण असेल. ती बी म्हणली मला यायचं, तर बाईला न्यायची आष्टीला, म्हणजे आईला आष्टीचे सगळे कामं करायचे, तिचे काय असेल ते पुन्हा आणून सोडायचे. आता दहा वाजे मग अकरा बारा एक तर वाजनच गेली, दुपार तर ह्याच्यातच गेली. दिपालीला आणलं तर थोडं बरं म्हणतंय, होय काकू?
हा.
दिपाली असल्या बरं म्हणतंय, माझी हाल होत नाही.
हम्म. दीपाली ये ना ना.
मला तर आष्टीला जायचं याई ना, मला आष्टीला जावं लागतंय, पुन्हा तुमच्यासाठी पाच सहा वाजेपर्यंत यावं लागत आहे.
हम्म.
लय हाल आहे माझी.
लय फजिती.
तर काय देऊ? क्रॅक जॅक दोन.
येईन ना दीपाली.
दिपाली तर याई ना, उद्या सकाळी येईन नाही तर.
हे फाटलंय चांगलं.
ओके चला तर घेतो आवरून बघू. चला सेटर लावले, निघायचं आष्टीकड. लांबचा विचार केला चांगलंच आहे. तुला झेपत नाही होय, मी घेऊ होय. चल चल आता घरी. हा विराज चल. नाही मावशी पशी.
चप्पल बाळा.
बरं चल चालला विराज पार गाडी पैसे गेलाय. चल घेता चिंचा. विराजला पण चिंचा आवडत आहेत, विराजला चिंचा घेतल्यात बघा. चिंचा झाड लय मोठं, लय गोड चिंच आहे. तुम्ही लहानपणापासून खाता ना चिंच दीपा? दिपाली लहान अस लहान म्हणजे ज्या वेळेस शाळेत जायची नाही इथून ह्या रोडनी तेव्हापासून चिंचा खाती. लयच मस्त चिंच आहे.
लय भारी.
मी पण खाऊन पाहिले एक बुटूक, लयच भारी आहे.
तिथं आम्ही ना तेव्हा ह्या खाली चिचा नव्हत्या, असं वाकायचं असं इथून वर जायचं.
हा लय चिंच आहे. हा हा तिथून वर जायचं चिंचा झाड
हा मी फार शेंटात एकदा वर बसले ह्या पाल्यात जाऊन.
कोणच्या
ठीक आहे, ह्या कशामुळं गेले पुढे चालायला लागले.
चिंचा तिथं. हा
मग मी तो माणूस गेला की आम्ही माग पुढे गेलेले, परत माघारी आले पोरं.
खवळत असते चिंचा येत.
हे गोडे आले आणि झाडून नेतात सगळे, तरी काय ठेवीत नाही.
हम्म हम्म पण चालायचं का उन्हाचा बरंच टाइम झाला, एक वाजली. विराज चालायचं का गावाकडं? हा मामाच्या घरी करमलं का नाही? आंबाट खातोय रे विराज. चिंचा चांगल्या चिंचा खाल्ली एक बुटूक मस्त आहे.
कोण नव्हतं सायकल नंतर घेतल्या बी एखाद्याची पंक्चर केली म्हणजे मग एखाद्याला सोबत नसल्यावर.
हा हा सगळे चलत. हा
चिंच
आंबाट आहे का गोड आहे?
हा आंबते.
गोड आहे ना चिंच? आंबाट लय आंबाट आहे होय का गोड आहे? लय लय गोड आहे ना. जायचं का आता घरी?
हा बोल नाही.
काय म्हणतो तू आता? बोर बोर संपले आता, बोर संपले, चिंचाचे दिवस आहेत आता.
बोर नाही तिथं बोरीचे झाड होते तोडून टाकले, एवढे चिचाच कुठं नाही तोडलं.
चला चला आता आता निघलो.
बोर होता एक दोन, त्याच्या बोरी तोडल्या.
हा चला बघा सासरवडीला आलो, दीपाला घेऊन चाललोय. बाईला तिथं सोडलंय कारण सासरवडीतच मावशी मावशी पैसे बाईला सोडले. बघू बाईला बोलून जाऊ, नाही तर मग डायरेक्ट जाऊ. पाणी कस तर लागतंय पण. बघा केळ, आमच्या मावशीचे केळ आहेत. केळीचे झाड चार पाच आहेत पण लय केळी आहेत. पिकलेले एक दिसाना. नारळाचं झाड, हिरवं लसूण, घास, वांगे येत. मावशी तिकडे रानात आहे, इकडे स्टावर. विराज आण ती कधी आहे ना विराज सरक साईडला. तोडले नाही तू, लय मोठाले तिकडं आहेत का?
काय तर
माळवा नाही आणलं, काहीच नाही आणलं.
चकू चकू कशी आहेत ही? हा
ही न्यायची का बाजून खायला अशी?
हा घे बाजू खायला की मोठं आहे. लय काटेत तोडायचं म्हणलं तो निघत नाही, टोचत आहे काटा. दमाने हा पोचन ती बी पिळी पिळू काढी ती. तर दीपाली एक पिशवीत टाका, कोणच्या तरी एक पिशवीत टाकून घे. आपल्याकडे आहे का त्या डब्याची पिशवी टाकून कागद काढू, त्यात टाकू.
हा डब्यात पिशवी आण गं पिवडे तेवढी. काय पडलं बाया बघ की.
काय तिकडे फेकलं मावशी.
तुला ओढायचं का ना?
मँगो पितो वडायचं.
हे बघ, असं ओढायचं.
तुला काय घ्यायची? फळाचं घ्यायचं की मम्मीला? मम्मीला
मम्मी तुला
हे आपण दोघं खाऊ ना. ते आली ना.
त्याला त्याला फळाचं चारून बघ बरं. फळाचं खातो का तू विराज? हा खातो फळाचं? असलं आणायचं. हां
तुला चमचा घे ना.
फळाचं आहे ना? हा फळाचं आहे ते मस्त आहे खायला, एकदम मस्त आहे, एकच नंबर लागतंय खायला. किती भारी, एक नंबर आहे ना. वाव भारी का? तर आत्ता आलोय मी घरी, म्हणजे आपल्या दुकानी. पुन्हा घरी आलो मी दुकानी. तर आत्ता आलोय दीपालीला घेऊन. सकाळी आईला घेऊन गेलो, तिथून गेलो आष्टीला, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी. तालुक्याच्या ठिकाणाहून पुन्हा गेलो दीपालीच्या गावी. गावी गेलो तर तिथं आधाराचं सेंटर होतं. म्हणजे आधार जे आधार आपलं बनवतं ते त्याच्यात थोडंसं बाईचं काम होतं. मग पुन्हा तिथं गेलो, म्हणजे सासरवडीला गेलो. तर तालुक्यापासून उलट खेड्या गावात गेलो. तालुक्यात आधार सेंटर होतं पण लय गर्दी होती. लय गर्दी असल्यामुळं मग म्हणलं चला दीपालीच्या तिकडेच जाऊ. तिथं फोन लावला मी. मग आपल्या सासरवाडीचं हे असलं जरा फोन बिन असल्यावर कॉन्टॅक्ट होतं. ते म्हणजे लवकर तुम्हाला करून देतो, अर्धा तासाच्या आतमध्ये तुमचा नंबर घेतो. मग वशिल्याने गेलो टपकन, मग फोन लावला आणि लगेच तिथं काय लय ए वाजू नको, लय गर्दी नव्हती, लगेच काम झालं. पण माझ्या सासरवाडीत माझी मावशी राहती. मग आईला तिथलं काम करून मावशीपाशी सोडलं आणि दीपालीला आणि विराला घेऊन घरी आलो होतो आता आमच्या. तर आता बघतो.
पप्पा भोपला आणला इकडं.
ओ हो भोपळा, थांब थांब, ओ विराजचा भोपळा.
अरे बापले भोपला,
विराज
अरे बापले भोपला.
बघा, कालचा टरबूज दोन आणले होते, एक तर खाल्लंय आणि एक विराजला एक सापडलं. इथं ठुलतं तसं त्याच्यासाठी ठुलेलं आहे. विराज टरबूज फ्रीजमध्ये ठेवू खायला, तुम्ही खा मग थोड्या वेळाने, गार झाले की. हा ठेव वर, वर ठेवती का?
अरे
ते दीपा घे, फ्रीजची लाईट टाकतो मी. हो फ्रीज केलंय चालू, आता बंद केलं तर सकाळी जाताना. ठेव बरं, घे बरं टरबूज. विराज, अय विराज घे टरबूज, मम्मीकडे दे, चल तू ठेवतो वय, ठेव चल. विराजने आणलं टरबूज तुला. अरे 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 फुटन इथंच लगेच खावं लागेल, गारच पडला असता मग. थांब ना, अरे तुला नाही झेपत विराज, विराज झेपत नाही, विराज ऐकतच नाही बा आमचा विराज. त्या पेप्सी ती खायला लय झालं तर पार नाक गळत आहे तरी पेप्सी खातो का?
नाही आता खाल्ले ना आपण कोल्ड्रिंक.
हा पडन ला का विराज, पडन पण तू का?
आणि.
हा अजून पाहिजे का? सर्दी होईन जर, चल हो बाजूला. तर मग आता आणलं कसं वाटलं?
बरं वाटतंय वे तिकडे बी काय कर म्हणा,
म्हणजे मारायला करमत नाही कसं, असं कसं, पण दुपारी तिथं माणसं नसतील
कोणीच नसतं, नुसतं बसायचं जाऊन कुठेतरी.
आणि एका जागा बसला बरं होतं ना. आणि इथं कसं होतं, आपल्याकडे कसं होतं, दुकानाला गिऱ्हाईक येतं, कोणतरी बोलत.
हम्म बोर होतंय. आणि इथं कसं काम करीत राहतं तिथं बोर होतं कशामुळे. सगळे लोक कसं पळत कामाला ना, आपण सगळे रानात सगळे.
हा तिकडे माणसं सगळे रानात पळतात का काम करायला?
हा जे सगळे रानात, सगळे रानात, टोटल रानात.
शेती जास्त आहे तिकडं सगळे.
पोरांचे
लेकरन बाळण सगळे रानात, कुणीच नाही घरी.
बघा तिकडे लोक किती कामाचे आहेत आमच्या म्हणजे सासरवाडीचे सगळे राहणार.
सगळे रानात.
आता कामाचे बी दिवस आहेत ना, जवाऱ्या कांदा अजून काय गव्हाला पाणी देणं हे ते.
माझ्या सातलाच जायची भाकरी कालवण करून.
बघा ह्याला मध्ये शेतकरी मग
मग ताई सात वाजता गेल्यावर संध्याकाळी कधी साडेपाच वाजले तरी येत नव्हती.
म्हणजे अंधार पडायच्या टायमाला यायचं करमत नव्हतं का?
मग करमत नसेल तर हा बापून मी असायचो.
आजोबा म्हणजे हा. तर मग ही इथं आपलं बरं आहे ना का, किती आपलं चांगलं आहे का, दुकान आहे, गिरायक येतंय, बोलतो.
मग असं वाटलं तिथं ब तिथं बसून राहावं लागतंय आणि इथं बसून राहत, मग इथं गिराईक तरी होईना आपलं दहा पाच रुपये.
मग तेच म्हणलं मी, इथं मस्त आहे आपल्या दुकानात मस्त.
म्हणून आले तर तिथं करमाना आणि हिथं करमाना.
इथं किती जीवाला सुख आहे, गार असलं तर पाण्याची बाटली, फ्रीज, दुकान, आणि नाही एवढी मजा आहे.
हम्म
न ज्याला बी नशीब लागतं का सगळ्या माझ्याच्या दिवसाला.
हा तिथं काही नाही.
पुढं उन्हाचं जायचं नाही, रानात नाही जायचं, काय नाही जायचं.
ते नाही बाबा,
इथं एवढं आयतं करून ठेवलंय नवऱ्यानी दुकान स्वतः की स्वतःच आहे ना माझं
तिथं गार पाणी प्यायचं म्हणलं तरी कधी कुठं गाव, परत अजून काय पाहिजे म्हणलं तरी गावात जायचं इतक्या लांब.
गाव. हा थोडं मग आता रानात राहत असल्यावर गावात जावं लागतं. पण इथं सगळं आपलं घ- घरातच आहे.
हम्म
हा किती मस्त वातावरण बघा.
घरातच. हम्म
मी पण मेहनत घेतली, दुकानाचं बांधकाम मी केलंय, दुकान टाकून दिलंय बायकोला, एवढं तरी काहीच नवऱ्याचं असं काहीच नाही आहे विषय की ह्यांनी काही म्हणजे चांगलं केलं यांनी असं तसं काहीतरी पाहिजे लागा, नवऱ्याचा अभिमान पाहिजे थोडाफार.
तिथं फक्त एवढंच आहे, आम्ही किती साडेआठला उठलेलो सकाळी आज.
हा साडे हा म्हणजे निवांत उठायचं, ती मजा वाटते.
साडेआठ वाजता. हम्म कुणी उठवीत नाही काय नाही.
इथं आम्हाला इथं साडेआठला ह्यांना कोणी उठीत नाही, पण इथं सातला मला इथं आज कालच्या मध्ये बघा इथं फार शटर वाजू वाजू उठीत येत, रातचे दहाला उठीत येत आणि सकाळी सातलाच उठीत येत. मी तर इथंच झोपलो होतो दुकानातच. हाय असाच
होय मी आम्ही रात्री आम्ही स- बरोबर साडेआठला उठलेलो सकाळी.
असं ना. ओके चला मी जातो आष्टीला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म
तर चला काही काहींनी सबस्क्राईब आपल्या चॅनलला केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, आणि ज्यांनी केलं त्यांनी लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चल टाटा कर. ओके.
Bye bye bye.